जय महाराष्ट्र, जय श्रीराम मित्रांनो. तर स्वागत आहे पुन्हा माझ्या मै- नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ही जी गाय आहे ना, ही काल जनली होती. तर हिने बघा किती गोंडस अशा प्रकारचं छानसं पिल्लू दिलेलं आहे. अं, तर गाय थोडी डरकाळी मारत आहे मला. तर आमचा हा कृष्णा बघा कसा आहे. ए किशू, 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 अरे बापू रे, क्या कर रहे हो तुम? तर मित्रांनो, पांढरं शिपत असं गोरं दिलेलं आहे आमच्या गाईनी. अं, तर मला ब्लॉग काढायचं म्हणजे विसरूनच गेलो तुम्ही. तर आज ब्लॉग काढत आहे. आणि हे पहा, आमचा कृष्णा कसा बसला आहे मस्त. कृष्णा, ए विल्लू, ऐ ऐ ऐ ऐ. तर मित्रांनो, याच्या इथं काहीतरी लागलेलं आहे, गूळ लागला आहे, गूळ. हां, त्याची जी आई आहे ना, ती बघा किती धष्टपुष्ट आहे. तिच्यासाठी काल गूळ आणला होता आम्ही किलोभर. तर तिनं खाल्ला खाल्ला आणि तिच्या आमच्या छोट्याशा किशूला बी लावला. तर मित्रांनो, याचं नाव आम्ही कृष्णा ठेवलेलं आहे. कृष्णा, ऐ छोटू. तर बघा किती पांढरा शुभ्र, किती क्यूट आहे. आणि त्याची जी आई आहे ती खूप डरकाळी डरकाळी फेकत आहे, म्हणजे एवढी डरकत आहे, तिला वाटायला की मी याला मारत आहे. तर कसं झोपलं आहे बघा. बाळा, इकडं अलीकडे ना, शेणावर झोपू नये. अलीकडं छोटंसं, अलीकडं अलीकडं झोप. पहिलेच त्या तोंडाला गूळ लावून घेतला आहे आणि गूळ काढायला होता. त्याच्या मायला वाटायला मी मारायलो काय, पण खूप क्यूट आहे आमचा कृष्णा. हे बघा, ए किशू. तर हे बघा, आणि हे आमच्या इथं वघारू आहे आणि ती एक पलीकडे तिकडं, म्हणजे जवळपास इच्छातल्या जेवढ्या गायी होत्या त्या सगळ्या बाहेर आता चरायला गेलेल्या आहेत. आणि कोठा वगैरे आता क्लीन करावा लागेल, खूप सारं शेण झालेलं आहे कोठ्यात. आणि आमचा कृष्णा खूप नाराज दिसत आहे आज. कृष्णा, अय बिल्लू, नाराज काय काय माहीत मित्रांनो. तर जाऊ दे आता, याला करू देतो आराम मी. आणि त्याची माय थोडी डरकाळी मारती माझ्यावर, कारण की तिच्या पिल्लापाशी मी याव ना इथं. तर जाऊ द्या मग आमचा कृष्णा, बाय. तर चला मग आता जातो बाहेर मी. पहा मित्रांनो, गावाकडलं वातावरण एकदम असं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये पावसाळा चालू झालेला आहे. मस्त मे महिना चालू होता, तर एकदम झड लागली काल आणि वातावरण एकदम थंडगार झालेलं आहे असं. आता पेरण्या कधी चालू होतील काही सांगू शकत नाही, पण मिरग लागायच्या आधीच पावसानं दस्तक दिलेली आहे इथे. आणि तुम्हाला एक दाखवतो एक गोष्ट. ते बघा, तो जो टावर दिसत आहे ना, तो ते हवामान खात्याचं आहे.